हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मी आज काढलेलं आहे बाल्कनीचं काम. बघा, आता उन्हाळा संपला आणि पावसाळा चालू झाला आहे आणि या ऋतूंमध्ये बघा झाडांची काळजी कशा प्रकारे घ्यायची, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी बघा इथे झाडांची ना काही कटिंग मला करायची होती आणि आज डायरेक्टली मी कटिंगला सुरुवात केलेली आहे झाडांच्या, कारण थोडासा वेळ झालेला होता, दुपारचं थोडंसं काम होतं, तर त्यामुळे मग ना दुपारी काही वेळ मिळाला नाही. तर सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान मी ना जे gardening चं काम आहे माझं तर ते करायला सुरुवात केली. तर म्हटलं ज्या ज्या झाडांची कटिंग मला करायची आहे तर आधी त्या झाडांची कटिंग करून घेते, कारण मग सायंकाळ झाली की झाडांची कटिंग वगैरे आपण करायला बघत नाही, तर त्यामुळे मग डायरेक्टली झाडांची कटिंगच करायला घेतली. तर इथे समोर बघा हे ना एक बेलाचं झाड आहे आणि त्याच्याच बाजूला ना शमीपत्राचं झाड आहे. तर शमीपत्राचं जे झाड आहे तर ते ना काटेरी असतं आणि हे जे बेलाचं झाड आहे तर ते बघा हवेने इकडे तिकडे आपलं त्याचं म्हणजे असं डुलणं चालू असतं. तर शमीपत्राच्या झाडाचे जे काटे आहेत तर ते सगळे या बेलाच्या पानांना लागतात आणि ते सगळे जे पानं आहेत तर ते असे मधातून फाटल्यासारखे झाले आहेत आणि झाडही एकदम असं खूप पातळ पातळ वाळत चाललेलं होतं. तर त्याला म्हटलं आता सध्या ना म्हणजे पावसाळ्याच्या या वातावरणामध्ये ना झाडं कटिंग केले ना की झाडांची जी ग्रोथ आहे ती चांगली होते आणि अगदी बुशी होतात झाडं. तर म्हणून हा जो सीझन आहे तर तो सगळ्यात बेस्ट आहे झाडांची कटिंग करण्यासाठी किंवा झाडांची नवीन कटिंग ग्रो करण्यासाठी. जर तुम्हाला ही gardening ची आवड असेल आणि नवीन झाडांच्या कटिंग जर तुम्हाला लावायच्या असतील किंवा नर्सरीतून जर नवीन झाड तुम्ही म्हणजे आणलं असेल तर या सीझनमध्ये ना अगदी पटकन ते झाड जगतं, म्हणजे कुठलेही एफर्ट्स तुम्हाला घ्यावे लागत नाही. तर बघा बेलाच्या झाडामध्येच ना तुळशीचं रोपटंसुद्धा लागलेलं होतं. असे म्हणतात की बघा बेल आणि तुळशी म्हणजे भगवान शिव जे आहेत त्यांना तुळशी वगैरे चालत नाही, पण आता बघा इथे ना ते नॅचरलीच लागलेलं आहे. बाजूलाच तुळशीचं वृंदावन आहे आणि तिथले बीज इथे पडले असतील.
तर त्यामुळे मग बेलाच्या झाडामध्ये ना तुळशीचं रोपटं लागलेलं, तर मी सुद्धा ते तिथेच राहू दिलं, कारण ते नॅचरली लागलेले आहेत, काही मी तिथे लावलेलं नाही. तर बघा तिथली जी तुळशी आहे ना तर तीसुद्धा मी थोडीशी तिची कटिंग करून घेतली. आणि ही जी तुळशी किंवा जे बेल वगैरे मी तोडलेलं आहे तर ते मी फेकत नाही, फुलांच्या डब्यामध्ये ना स्टोअर करून ठेवते आणि मग पूजा करताना भगवान विष्णूंना किंवा जे बेल आहे तर ते महादेवांना असं चढवत असते. काही काही झाडांची बघा सेटिंगसुद्धा चेंज करायची होती. जसं की मी तुम्हाला सांगितलं बेलाचं जे झाड आहे तर ते शमीपत्राच्या बाजूला होतं, तर शमीपत्राच्या काटेरी झाडामुळे बेलाचे पानं सगळे ना असे फाटायचे, तर तिथलीसुद्धा सेटिंग चेंज केली. मधामध्ये मी तिथे अरेलियाचं झाड टाकलं आणि बेलाचं झाड बाजूला केलं. त्यानंतर हे आहे मनी प्लांट. खूप म्हणजे खूप दिवस जर तुम्हाला झाडांकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही किंवा झाडांना स्प्रे वगैरे झाला नाही किंवा 1-2 दिवस जरी पाणी त्यांना मिळालं नाही तर झाडांची जी पानं आहेत तर ती सुखायला लागतात किंवा पिवळी पडायला लागतात. तर बघा जे पानं आहेत ना पिवळे पडलेले किंवा सुकलेले, तर वेळच्या वेळी ना त्या पानांना काढून घ्यायचं, कारण एकतर ना जी सुकलेली पानं आहेत तर त्यांना म्हणजे सर्वाईव्ह करण्यासाठी झाडाची एक्स्ट्राची एनर्जी त्यामध्ये जाते. आणि दुसरी गोष्ट, जर झाडांवर पानं सुकलेली असतील, पिवळी पडलेली असतील तर ती बघायला ना अजिबात चांगली दिसत नाही. तुमच्या झाडामध्ये फ्रेशनेस कुठेही दिसणार नाही, तुमचं झाड हेल्दी दिसणार नाही. त्यामुळे मग जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला ना वेळच्या वेळेला सुकलेली पानं किंवा पिवळी पडलेली पानं सगळी काढून घ्यायची. काही झाडांची रिपॉटिंगसुद्धा करायची होती. ह्या ज्या समोर छोट्या छोट्या कुंड्या तुम्हाला दिसत असेल तर त्यामध्ये बघा काही काही ना मी कटिंग लावलेली होती. म्हणजे समजा जर मला नवीन कटिंग ग्रो करायची असेल तर जी कुंडी माझ्याकडे अवेलेबल असेल, जो पॉट माझ्याकडे अवेलेबल असेल तर त्या पॉटमध्ये मी ना कटिंग ग्रो करून घेते. आणि त्यानंतर मग समजा जर मोठी कुंडी असेल तर त्या पॉटमध्ये रिपॉट करून घेते. तर सध्या मोठ्या कुंड्या माझ्याकडे ना 2-3 कुंड्या खाली होत्या आणि लहान कुंड्यांमध्ये ना खूप सारे झाडं झालेले होते. झाडं जसे जसे मोठे व्हायला लागतात तर तसतसं बघा ज्या छोट्या कुंड्या आहेत ना तर त्या त्यांना लहान पडतात आणि झाड मग ना त्याची वाढहीसुद्धा थांबते आणि झाडही ना असं फ्रेश दिसत नाही जर त्यांना कुंडी छोटी पडली तर. तर त्यामुळे मग ना वेळच्या वेळी झाडांची त्यांच्या साईजनुसार रिपॉटिंग करणेसुद्धा खूप गरजेचं असतं. तर हा सीझन जो आहे रिपॉटिंगसाठी एकदम बेस्ट असतो, कारण रिपॉटिंग करताना बघा आपण ना जे झाडं आहे तर त्या झाडाच्या मुळाची सगळी जी माती आहे तर ती काढून घेतो. आणि नाही म्हटलं तरी आपण जेव्हा एका घरातून दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होतो तर आपल्यालाच तिथे सेटल व्हायला थोडासा वेळच लागतो. तर तसंच झाडांचंसुद्धा समजा.
एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी, एका कुंडीतून दुसऱ्या ठिकाणी जातो तर त्यामधली बघा माती चेंज होते आणि त्यांच्या मुळांना बाहेरची हवा वगैरे लागते, तर त्यांना सेट व्हायला थोडासा वेळच लागतो. पण हा जो सीझन आहे म्हणजे पावसाळ्याचा जो सीझन आहे तर तो अगदी बेस्ट आहे झाडांची रिपॉटिंग करण्यासाठी, नवीन झाडं ग्रो करण्यासाठी, नवीन कटिंग ग्रो करण्यासाठी किंवा मग नर्सरीतून जर तुम्ही नवीन झाड आणत असाल तर त्या झाडालासुद्धा आपल्या इथे त्याला सेट करण्यासाठी अगदी बेस्ट सीझन आहे हा. तर दोन झाडांची जी रिपॉटिंग आहे ती माझी झालेली आहे. आणि हे तिसरं क्रोटॉनचं झाड आहे, याचीसुद्धा जी कुंडी आहे अगदी छोटीशी होती आणि जवळपास 1-1.5 वर्षापासून ना या छोट्याशा कुंडीमध्ये हे झाड तिथेच लागलेलं होतं. आणि बघू शकत असाल अगदी छोट्याशा कुंडीमध्ये ते झाड होतं ना, तर त्यामुळे ना झाडांची वाढ व्यवस्थित होत नाही. झाड छान असं बुशी असतं पण ना त्याची वाढ काही व्यवस्थित होत नाही, म्हणून मग ते सुद्धा झाड मी मोठ्या कुंडीमध्ये रिपॉट केलं. आणि आता बघा वातावरणानुसार ना झाडांची सेटिंगसुद्धा चेंज करावी लागते. म्हणजे एकदम असे डायरेक्ट सनलाईट ज्या झाडांना लागते तर ते झाडं मी असे आता समोर केले आणि जे झाडं कमी सनलाईटमध्ये सर्वाईव्ह करतात किंवा मग कधीकधी ना आलटी-पलटी करूनसुद्धा मी झाडं ठेवत असते. बाल्कनीमध्ये ना फारसा ऊन काही माझ्या इथे येत नाही, तर त्यामुळे मग ना म्हणजे झाडांची अलटी-पलटी करून मला इथे ठेवावं लागतं, झाडांची अदलाबदली करावी लागते. 8 दिवस काही झाडं वर असतात, वर जे झाडं ठेवलेले आहेत तर त्यांना ना डायरेक्ट ऊन मिळतं आणि खाली जे झाडं ठेवलेले आहेत तर त्यांना इनडायरेक्टली ऊन मिळतं किंवा मग सायंकाळचं थोडंसं अर्धा एक तासाचं ऊन मिळतं. तर त्यामुळे मग झाडांची अदली बदली केली की सगळ्या झाडांना डायरेक्टली ऊन मिळतं. तर क्रोटॉनचं एक पुन्हा झाड होतं माझ्याकडे ना, जास्तीत जास्त झाडं तुम्हाला क्रोटॉनचे, मनी प्लांटचे आणि ड्रेसिनाचेच बघायला मिळतील. फुलांचे फक्त 1-2 झाडं माझ्याकडे आहेत, कारण माझ्या इथे ना ऊन फारसं येत नाही, त्यामुळे मग ना म्हणजे जे फुलांचे झाडं आहेत त्यांना बघा 6 ते 7 तासाचा तरी म्हणजे डायरेक्ट सनलाईट हवा असतो आणि इथे फारसं तेवढं काही ऊन येत नाही, तर त्यामुळे मग इनडायरेक्टली उन्हामध्ये जे झाडं सर्वाईव्ह करतात तर तेच झाडं मी इथे लावलेले आहेत. तर काही काही झाडं बघा इथे ना खिडकीवर लावलेले होते, तर ते सुद्धा ना म्हणजे मागे कूलर लावलेला होता एका खिडकीमध्ये आणि दुसरी खिडकी फ्री होती, तर दोनही खिडक्यांचे झाडं एकाच खिडकीमध्ये लावलेले, तर ते सुद्धा आता तिथला कूलर काढलेला आहे, तर ते सुद्धा झाडं दुसऱ्या खिडकीमध्ये शिफ्ट केले. त्यांना अडकवण्यासाठी जे एस साईजचे हुक असतात इझिली आपल्याला हार्डवेअरच्या शॉपमध्ये मिळून जातात, तर ते मी तिथे लावले आणि सगळे हँग केले. आणि बघा बाल्कनीचं काम चालू असतानाच एकदम ना असा पाऊस आला, तर ते काम मला तिथेच थांबवावं लागलं. बाकीचं जे काम आहे किंवा बाकीचं म्हणजे बाल्कनीची साफसफाई वगैरे तर नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
जी तुळशी आणि बेलपत्र मी तोडलेलं होतं तर ते छान असं स्टोअर करून ठेवते, नंतर मग देवांना चढवण्याच्या कामामध्ये येते. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.